गुप्त नवरात्रीच्या काळात देवीच्या नवदुर्गी रूपांचे पूजन केले जाते. या काळात तांत्रिक साधना करण्याचे विशेष महत्त्व असल्याने या नवरात्रीला गुप्त नवरात्र असे म्हणतात, अशी मान्यता आहे. या काळात भक्त विशेष मंत्रांचा जप करतात. तसेच दुर्गा सप्तशतीचे पठणही या दरम्यान केले जाते. गुप्त नवरात्रीचा उत्सव काही ठिकाणी अत्यंत मोठ्या स्वरूपात साजरा केला जातो. त्यात आसाममधील कामाख्या देवी मंदिर आहे. कामाख्या मंदिरात गुप्त नवरात्रीच्या काळात देवीच्या पूजेसाठी अनेक भाविक येतात. कामाख्या देवी मंदिरात गुप्त नवरात्रीच्या वेळी देवीची दहा महाविद्यांच्या रूपात पूजा केली जाते. तसेच कामाख्या मंदिरात या दरम्यान देवीच्या मासिक पाळीचा काळ साजरा केला जातो. चमत्कार म्हणजे या काळात ब्रह्मपुत्रा नदीचे पाणी तीन दिवस लाल रंगाचे होते. त्यामुळे कामाख्या देवीला तंत्रसाधनांची देवी मानल्याने गुप्त नवरात्रात भक्त येथे येऊन सुखी आयुष्य मंत्र आयुष्यासाठी तंत्र आणि मंत्र साधना करतात. कामाख्या मंत्र अर्थ. गुप्त नवरात्रात कामाख्या देवीचा हा प्रभावशाली मंत्र नियमित पठण केल्याने देवीची कृपा मिळते अशी मान्यता आहे. ओम क्लीं क्लीं कामाख्या क्लीं क्लीं फट हा मंत्र अत्यंत प्रभावशाली असून या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने देवी प्रसन्न होते असे मानतात. या मंत्राचा अर्थ ओम म्हणजे विश्वाच्या शक्तीचे प्रतीक आहे. प्रत्येक मंत्राच्या सुरुवातीला देवी ऊर्जेचे आवाहन करण्यासाठी मंत्र पठण केले जाते. क्ली हा कामाख्या देवीचा बीज मंत्र आहे. याचा अर्थ आकर्षण, शक्ती आणि समृद्धी सक्रिय करणे असा होतो. हा शब्द संपत्ती, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी वापरला जातो. तसेच कामाख्या म्हणजे शक्ती आणि सिद्धीचे प्रतीक असलेल्या कामाख्या देवीचे नाव. या नावातच जीवनातील संकटे दूर करण्याची शक्ती आहे. फट म्हणजे सर्व नकारात्मक शक्तींचा नाश करून संरक्षण प्रदान करतो. कामाख्या मंत्राचे महत्त्व. कामाख्या देवी ही तंत्रसाधनांची देवी मानली जाते. गुप्त नवरात्रात तंत्रसाधनांचा विशेष महत्त्व असते. त्यामुळे कामाख्या देवीला प्रसन्न करण्यासाठी कामाख्या मंत्र खूप प्रभावी असल्याचे मानतात. या मंत्राचा नियमित जप केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. आयुष्यात सुखशांती, समृद्धी येऊ लागते असे म्हणतात. तसेच मानसिक शांती, आर्थिक प्रगती आणि यश देखील मिळते. गुप्त नवरात्रीमध्ये कामाख्या देवीची पूजा आणि मंत्रपठण कसे करावे? नवरात्रीच्या प्रथम दिनी सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर आपल्या घरातील मंदिरात पूजा करावी. यावेळी देवीचे आवाहन करा. तिच्या मूर्तीचे किंवा फोटोचे पूजन करावे. धूप अगरबत्ती लावून देवीला लाल किंवा पांढरी फुले अर्पण करावीत. त्यानंतर नैवेद्य दाखवावा. मनोकामनेसाठी पूजा करत असाल तर हातात जल, तांदूळ आणि फूल घेऊन संकल्प करावा. आपली मनोकामना सांगावी व त्यानंतर पाणी पंचपाळ्यात सोडावे. देवीच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. नवरात्रीतील नऊ दिवस अखंड ज्योत लावून देवीची नित्यपूजा करावी. नैवेद्य दाखवावा. तसेच शेवटच्या दिवशी देवीला भोग लावून आपल्या घरात कुमारी कन्यांचे पूजन करून त्यांना प्रसाद व साज शृंगार द्यावा.
मंत्राची सेवा करत असताना लक्षात घ्या, आपण मंत्र साधना करतो, त्यामुळे ही साधना सात्विकच असते.